सर्वांना माझा नमस्कार. आज सत्तावीस फेब्रुवारी. आज आपण सर्वजण मराठी राजभाषा दिन साजरा करत आहोत. कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिन मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी राजभाषा दिनालाच मराठी गौरव दिन असेही म्हटले जाते. कवी कुसुमाग्रज यांचे मराठी साहित्यातील योगदान खूप मोठे आहे. या दिवशी अनेक शाळांमध्ये भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धांचे आयोजन केले जाते. आपल्या मराठी भाषेचे संवर्धन करणे आपले कर्तव्य आहे. आपण आणि भविष्यातील पिढीने मराठी भाषेचा वारसा पुढे चालवणे गरजेचे आहे. चला तर मग आपल्या मराठी भाषेच्या विकासासाठी आपल्यापासून सुरुवात करूया. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी रचली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी रचली गाथा. चला समृद्ध संपन्न करूया आपली मराठी भाषा, आपली मराठी भाषा. जय हिंद, जय भारत.